तर प्रेक्षकांनो, आपण काल बघितलं सायलीने या कल्पनाताईंना परवानगी मागितली आहे अर्जुनच्या ऑफिसमध्ये काम करण्याची. कल्पनाताई म्हणतात, अगं सायली, तू हे काहीतरी वेगळंच मागतेस आणि ह्याच्या मागचं कारण पण सांगत नाहीयेस. सायली म्हणते, आई मला तुम्हाला आत्ता नाही सांगता येणार हे सगळं, तुम्ही फक्त माझ्यावर एवढाच विश्वास ठेवा, मी जो काही निर्णय घेतेय तो तुमच्या मुलासाठी घेतेय. आत्ता हा विषय वाढवला ना तो खूप चिघळेल आणि तुम्हा सगळ्यांना त्रास होईल तो होईलच. मला ना फक्त आता शांतपणे यांची सोबत करून परिस्थिती सावरायची आहे. कल्पनाताई म्हणतात, सायली अगं अर्जुनचं आणि तुझं काही भांडण झालंय का? तो चिडलाय का तुझ्यावर? तुला म्हणून सतत राहायचंय का त्याच्याबरोबर? आता सायली मनात विचार करते, मी कसं सांगू चैतन्य सरांचं भांडण झालंय म्हणून, आत्ता मला न सांगितलेलंच बरं. कल्पनाताई पण मनात विचार करतात की सायली मोकळेपणाने सांगू शकत नाहीये वाटतं, पण मला तिच्यावर विश्वास ठेवावाच लागेल. पूर्णाईच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल, पण सायलीची साथ मी सोडणार नाही. मग त्या म्हणतात की अगं बाळा, तू कधीच काही चुकीचं करणार नाहीस याच्यावर माझा डोळे झाकून विश्वास आहे, तेव्हा तू निश्चिंतपणे त्याच्यासोबत ऑफिसमध्ये जा आणि आता इथलं घरचं सगळं मी बघेल. हां, आता ही सायली म्हणते, आई खूप खूप आभारी आहे, मी घरातली सगळी कामं करून जात जाईल. आई मी घरातली सून म्हणून माझे सगळे कर्तव्य पार पाडेल आणि तुमच्यावर ओझं येऊ देणार नाही. आता या कल्पनाताई म्हणतात, झालं का तुझं? मला माहिती आहे तू सगळं करणारच आहेस, तू टेन्शन घेऊ नकोस गं. आणि सायली मला माहिती आहे तू या घराच्या आनंदासाठी आणि अर्जुनच्या आनंदासाठी सगळं करणार आहे आणि तुला जे काही तू ठरवलंयस ना त्यात भरपूर यश येवो. तर आता त्यांनी पुढचा सीन घेतलाय. सायली पहाटेच उठली आहे आणि देवीजवळ प्रार्थना करतीये की घर आणि ऑफिस या दोन्ही गोष्टीसाठी तिला बळ मिळू देत म्हणून. आता इकडे हा अण्णा कोणाला तरी धमकवत असतो फोनवरती की तुझ्या गुडघ्याच्या जागी स्टीलच्या वाट्या बसवील आणि स्टीलच्या वाट्या परवडणार नाही तुला, अशी सोय मी करून ठेवल. तेवढ्यात तिथे साक्षी आणि चैतन्य आलेत. तेव्हा अण्णा म्हणतो, अरे या या गडकरी, आज कुठे वाट चुकलात, आता आमचीच मुलगी तुमच्याकडे राहते म्हटल्यावर. आता साक्षी म्हणते, अण्णा मी परत आली आहे. अण्णा म्हणतात, ते कळतंय मला बॅगा बघून. मग साक्षी म्हणते, हो अण्णा, पण मी एकटीच नाही आली आहे, चैतन्यसुद्धा आता आपल्यासोबतच राहणार आहे. चैतन्य म्हणतो, चालेल ना, साक्षी खूप आग्रह करत होती म्हणून. आता अण्णा म्हणतो, चालेल ना, न चालायला काय झालं? नाही साक्षी, या कामासाठी ना तुला तर ते पुण म्हणजे ते राजे महाराजे असे गळ्यातलं काहीतरी काढून द्यायचे ना कंठण वगैरे, तसं तुला द्यायला पाहिजे. माझ्याकडे काही ते कंठण नाही आहे, तुला चैन देऊ का माझ्या गळ्यातली? साक्षी म्हणते, याची काही गरज नाही आहे अण्णा, तुम्हाला जो काही आनंद झालाय ना तो दिसतोय मला. अण्णा मनात विचार करतोय की हे साजूक तूप माझ्या घरात राहायला आलंय तर मी धंदा कसा करू, ही साक्षी का माझी वाट लावतीये. आता सायलीने पहाटे पहाटे स्वयंपाक केलाय आणि तिचा अख्खा स्वयंपाक दाखवलाय त्यांनी आज. <laughs> असो, आता इकडे ही प्रिया मुद्दाम दार लावून बसली आणि नागराज आणि सुमन बाहेरून दार बडवतायत, उघड अगं तन्वी दार उघड. नागराज म्हणतो, थांब मी दादाला बोलवून आणतो. आणि ही बया मस्त मोबाईल खेळतीये आतमध्ये, पण हे सगळं नाटक चालू आहे त्यांचं.
आता सुमन म्हणत असते, भाऊजी बघा ना, तन्वी दार उघडत नाहीये. अहो कालपासून रडून रडून डोळे लाल केले असतील तिने नुसते, तुम्ही अबोला धरलाय ना तिच्याशी. नागराज म्हणतो, दादा तू तन्वीशी बोल, अरे लहान मुलं चुकतात, आपणच समजून घ्यायचं असतं ना. अरे आपली तन्वी खूप हळवी आहे, ती ना तू बोलत नाहीयेस, तू अबोला धरलाय म्हणून तिने दार लावून घेतलंय आणि ती उघडतच नाहीये, तू बोल दादा तिच्याशी, प्लीज तू बोल. आता रविराज म्हणतात, तन्वी ए बेटा तन्वी दार उघड, मी बाबा बाहेर आलोय, उघड बाळा दार. पण प्रिया मनात विचार करत असते, बस आता दार बडवत, पाया जरी पडला ना तरी दार उघडणार नाही मी, होऊ दे थोडा वेळ चांगला, हात तुटले तरी दार उघडत नाही आता याचे. तर आता लगेच नागराज तिला मेसेज करतो आणि ती मेसेज वाचते की जास्ती ताणू नकोस म्हणून. लगेच प्रिया वैतागते आणि म्हणते, खा यार हा नागोबा पण ना चांगला हा किल्लेदार माझ्या पायाशी आला असता तर. कल्पनाताई पहाटे पहाटे उठून बघतात तर काय, सायलीचा सगळा स्वयंपाक रेडी असतो. आता सायली म्हणते, आई मी कोशिंबीर करून ठेवली आणि ताक पण फ्रीजमध्ये ठेवलंय. कल्पनाताई म्हणतात, अरे वा तू लवकर उठलीस वाटतं सायली. अगं पण आज पूर्णाजी काही घरी नाहीये जेवायला, त्या काकड आरतीला गेल्यात आणि त्यांच्या मैत्रिणीकडे जाऊन परस्पर तिकडूनच जेवून येणार आहे. सायली म्हणते, बरं आई मग निघू का मी? मग कल्पनाताई सायलीला विचारतात, काय गं सायली खूप सिरियस काही विषय नाही आहे ना, कारण अर्जुन पण खूप अस्वस्थ वाटतोय ना. सायली म्हणते, आई तुम्ही आता नका काळजी करू, फार दिवस आता ते अस्वस्थ राहणार नाहीयेत, यासाठीच तर हा घाट घातलाय ना मी. कल्पनाताई म्हणतात, हो बाळा ये तू, पण काही मदत लागली तर सांगा मला. अर्जुन पहाटे पहाटे उठलाय आणि तो म्हणतोय, मम्मा सायली कुठे आहे? कल्पनाताई म्हणतात, अरे गुड मॉर्निंग, सायली ना मगाशीच गेली ऑफिसला, तिने मला सांगितलंय तिला तुझं ऑफिस जॉईन करायचंय आणि त्याच्यामुळेच तिने पहाटे सगळी तयारी केली आहे उठून. आणि हे घे तू सुद्धा नाश्ता कर न करता जाऊ नकोस हं आज, कितीही घाईत असला तरी नाश्ता न करता जायचं नाहीये, मी नाश्ता आणते आणि हे बघ हा डब्बा घे आणि या चैतन्यासाठी मी सुरळ्या केल्या आहेत बेसनाच्या पिठाच्या, चैतन्याला आवडतात ना म्हणून मी जरा जास्तीच दिल्यात वड्या, आणि तू बस बरं मी नाश्ता आणते तुझ्यासाठी.
अरे.
अर्जुनला चैतन्याचं नाव काढलंय सकाळी सकाळी, त्यामुळे तो अपसेट झालाय. आता तो लगेच डब्बा घेतो आणि निघून जातो. कल्पना ते म्हणतात, अरे थांब ना अर्जुन, नाश्ता तरी कर. काय हा मुलगा नाश्ता न करताच निघून गेलाय. आता ही साक्षी ना त्या माकडाशी खेळत असते, खेळण्यातलं माकड असतं ना, चाबी दिलं की असं आवाज करतं. आता ते जसं खेळतंय तशी ही पण नाचतीये. अण्णा म्हणतो, काय लावलंय ग ते डबडं, बंद कर. ए बंद कर ना, काय मेंदू बिंदू सरकला काय तुझा? आधीच तू त्या गडकरीला आणून ठेवलाय माझ्या डोक्यावर आणि आता या माकडाशी खेळत बसलीये, काय चाललंय काय तुझं? साक्षी म्हणते, अण्णा हे बघा, हे असं बटन दाबलं ना की हे माकड आपल्या तालावर नाचतं. अण्णा या माकडाचं नाव ओळखा बघू. अण्णा म्हणतो गडकरी. अ जमुरे मेरे पीछे आएगा? साक्षी म्हणते आएगा. अण्णा म्हणतो मेरी बात मानेगा? साक्षी म्हणते मानेगा. मग अण्णा म्हणतो अर्जुन सुभेदार की वाट लगाएगा? साक्षी म्हणते यस लगाएगा. मग साक्षी म्हणते अण्णा तुम्ही हे जोरात जरी बोललात ना तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये, माझ्या तालावर नाचणारं माकड ना आतमध्ये शांत झोपलेलं आहे. अण्णा म्हणतो ते माकड केव्हा झोपणार केव्हा उठणार कधी खाणार हे तूच ठरवणार असशील. साक्षी म्हणते हो म्हणजे काय, मी हे ठरवलंय की चैतन्य आता असाच नाचत राहणार.
आणि हेच आपलं नाचणारं माकड अर्जुन सुभेदाराच्या आयुष्याची सर्कस करून टाकतो की नाही बघाच तुम्ही. अण्णा अण्णा म्हणतो की तू या माकडाला नाचव, मी एका मोठ्या वाघाला नाचवतो, म्हणजे आपली सर्कस कशी हाऊसफुल होऊन जाईल. मग साक्षी म्हणते अण्णा मी ना तुम्हाला एक निरोप देते, त्या चैतन्याला द्या तो निरोप उठल्यावरती. आता अण्णा म्हणतो काय निरोप द्यायचा आहे? तेव्हा साक्षी तो मोबाईलवर टाईप करते आणि म्हणते अण्णा तुमचा मोबाईल बघा. अण्णा त्याचा मोबाईल बघतो आणि हसायला लागतो. आता साक्षीने काहीतरी मोठा गेम प्लॅन केलाय, अर्जुनकडे ती जाणार आहे. इकडे सायली ऑफिसला आली आहे आणि पिऊन दादांना सांगतीये की सगळं काही नीट लावून ठेवा हं, आणि सगळं छान व्यवस्थित लावलंय तिने ऑफिसमध्ये सुद्धा. कल्पनाताई फोन करतात सायलीला आणि म्हणतात पोहोचली का गं? कल्पनाताईंनी सायलीला नाश्ता करायचं काही म्हटलंच नाही हो प्रेक्षकांनो, <laughs> असो मला लक्षात आलं म्हणून सहज सांगितलं. तर कल्पनाताई सायलीला सांगतात की अर्जुन नाश्ता न करताच गेलाय, चैतन्यासाठी डबा दिला होता तोही विसरलाय, काय झालंय गं ऑफिसमध्ये? सायली शांतपणे ऐकून घेते आणि त्या म्हणतात की सांग ना गं मला सांगायसारखं असेल तर. मग सायली म्हणते अहो आई एवढं काही झालेलं नाहीये, तुम्ही इतकी काळजी करू नका, चैतन्य भाऊजी आज ऑफिसमध्येच नाहीये म्हणून कदाचित सरांनी डब्बा आणला नसेल. आणि नाश्त्याचं म्हणाल तर ह्यांचं नाश्ता न करून निघणं हे काय आपल्यासाठी नवीन आहे का आई? तुम्ही नका काळजी करू, मी ह्यांची काहीतरी सोय करते इथे. मग कल्पनाताई म्हणतात हो अगं सायली, तू अर्जुनला उपाशी ठेवणार नाही हे मला माहिती आहे. आणि सायली तू चैतन्याशी बोलली तर त्याला सांग की त्याच्याकरता सुरळीच्या वड्या केल्या होत्या पण त्या काही त्याच्या नशिबात नाही आहे आज. बरं तुझं चालू देत हं, मी फोन ठेवते. सायलीला आता जरा टेन्शनच आलंय की कसं हँडल करावं या सगळ्या गोष्टी म्हणून. इकडे रविराज तन्वीला म्हणत असतात दार उघड बाळा तन्वी. तर आता ही नाटकी तन्वी बॅग वगैरे घेऊन बाहेर आली आणि आता रडत असते. आता रविराज म्हणतात काय आहे हे सगळं? सुमन पण विचारते अगं तू बॅग घेऊन कुठे निघाली आहेस? नागराज म्हणतो ए बाई तू काय घरबीर सोडून चालली की काय? मग लगेच ही तन्वी म्हणते काका मला ना इथे राहायचा हक्कच नाहीये, खरं तर मला जगण्याचाच हक्क नाहीये, एक मुलगी तिच्या वडिलांना दुखवते म्हणजे काय? रविराज म्हणतात ती बॅग आधी आत नेऊन ठेव. मग लगेच ही नाटकं करते आणि म्हणते नाही हो बाबा मी मुलगी म्हणून हरले आज, मी मी इथून निघून गेले तरी चालेल आज. मग रविराज म्हणतात नाही रे बाळा, अगं तू असले विचार मनात तरी तुझ्या मनात देखील आणू नकोस, तू साखरपुडा ज्या पद्धतीने मोडलास तर मी तुझ्यावर चिडायचं पण नाही का? लगेच तन्वी म्हणते बाबा मला तुमच्या रागाचं कारण बनायचं नाहीये, तुम्ही मला जेव्हा भेटला नव्हता तेव्हा किती सुखी होतात तुम्ही, मी जाते इथून मग तुम्ही पुन्हा सुखी व्हाल. रविराज म्हणतात बाळा तू उगाचच काहीतरी वेड्यासारखं बोलू नकोस, तू जर माझ्या आयुष्यात नसली तर मी कसं काय सुखी होईल? मग तन्वी म्हणते बाबा तुम्ही माझ्याशी अबोला नका ना धरू, हवं तर चिडा मारा काहीही करा पण प्लीज माझ्याशी बोला हो बाबा, प्लीज बोला माझ्याशी. आता ती पाया बिया पडते रविराजांच्या. रविराज म्हणतात हे बघ बाळा तू आता अशी रडू नकोस बरं, अरे तुझी चूक नाहीये, चूक माझीच आहे, मी चांगला बाप होऊ शकलो नाही.
तुझ्यावर मी माझ्या अपेक्षा लादल्या, तुझं भविष्य चांगलं करण्याच्या नादात मी तुला विचारलंच नाही तुला काय हवंय आणि काय नकोय. खरं तर मी बाप म्हणून हरलोय आज. सॉरी ग बाळा, खरंच सॉरी. म्हणजे आता या तन्वीला ओरडायचं त्यांनी, तर या तन्वीनेच असा खेळ खेळलाय आणि रविराजांना पुन्हा इमोशनल ब्लॅकमेल केलंय असं दिसतंय. आणि आता त्यांच्या गळ्यात पडते आणि नागराजकडे काहीशी अशी बघायला लागते की कसा मी गेम सक्सेस केला. इकडे सायलीने अर्जुनसाठी सँडविच ऑर्डर केलंय आणि कॉफीसुद्धा सांगितली आहे ऑफिसच्या पिऊन दादांना.
आता म्हणून.
अर्जुन त्याचं त्याचं काम करत असतो. आता तेवढ्यात तिथे साक्षी येते आणि म्हणते मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडंसं, आणि अर्जुन तिच्याकडे रागाने बघायला लागतो. आता प्रेक्षकांनो, ह्या साक्षीने हे सगळं मुद्दाम प्लॅन केलंय. पुढे आपण बघणार आहोत की ही साक्षी त्याच्याशी मा त्याच्याशी बोलायला जाते, माफी वगैरे मागते, पण अर्जुन तिच्यावर चिडतो आणि म्हणतो तू कॅरेक्टर तुझं चांगलं नाही आहे, तू अशाच कॅरेक्टरची आहे. आता लगेच हा चैतन्य चिडतो आणि म्हणतो तुझी लायकी नाही आहे माझ्या साक्षीच्या लायकीबद्दल बोलायची आणि कॅरेक्टरबद्दल बोलायची. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन अजून चिडतो. आता या दोघांचं भांडण चिघळेल का, सायली काय करेल आता या दोघांचं मिटवाय भांडण मिटवायला, हे पुढे बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.